व्हिडिओ काढला सोनाला विचारा.
नाही, त्यांचा आहे ना ते फोन.
ते दाबा ना तिथं आहे की.
नाही दाबा ते.
नाही दबाने.
पोरगी आली. हा
दाबा दाबीच.
आले आपल्या तर.
काय बाई.
काय फोटो काढ छानपैकी, थांबा.
एवढा आताशी
नाही हो बाई.
खास फ्रेंड आहे त्या दोघी, खास फ्रेंड एक.
चांगला आला.
ही बघा सावत्र करते मला कशी.
गणपती पण येऊ दे ग सोना.
येत आहे की गणपती बाप्पा पण.
हा येते ना.
आपल्या पण कसं काय निघालो ते आपल्या पण ऑटोमॅटिक आहे. इकडे याव.
असं करावं लागतं त्याला.
कोणचं?
ए काळी फक्त हातात धरा अशी आता आणि जसं काय लावताय बरं का.
हो.
काढते ना. वाती का बघा, वाती का बघा.
हे बघा.
वाती करा बघा.
यांचं बघा.
नाही पडत ना.
चला सगळ्यांनी
आता काय तुम्ही येऊ दे लवकर.
छान केलंय डेकोरेशन.
आपलं
मस्त झालंय.
छान झाला कार्यक्रम. चला.
हा चला.
साधं छान होतं.
यानंतर मग हा सगळ्या ताई आल्या, हळदीकुंकवाला निघाले आता घरी.
बाय.
छान आहे.
किती छान
छान फोटो आलाय.
फोटो पण खूप छान आले.
सोनाचा तुला भेटायला.
हा बाय.
नाही पण वाघमोडे ताईंच्या मोबाईलमध्ये छान फोटो येतात.
फक्त म्हणायचं मला काय येत नाही, मला काय येत नाही नाही.
एकदा पाठीमागे काढलेलं. हा माझ्या मोबाईलमध्ये येत नाही, जुनं झालं आहे.
वाघमोडे ताईची.
आपण सारखं यूज करतो ना त्याच्यामुळे ते.
कॅमेरा खराब होता.
आता ए आता मागानं मागू कशाला?
हे खरंच त्याच्यावर बनवायचं होता पण ते सापडा अहो.
चांगली सून भेटायला, चांगली सून भेटायला.
हो.
झालं आता सगळं.
बाई सून भेटली तर चांगलं होईल की, बरं होईल की.
लाईट लावा बाहेरची.
तिकडे खाली.
लिपची लाईट लावा.
ए वाघमोडे जायचा त्यांना घेऊन म्याव जायच तुम्ही पण.
नाही बाई, मी नाही येत, तुम्ही जा बाहेर.
अहो जा की, तुम्ही पडल्यापासून जातच नाही
नको नको.
नको नको, एक जागी.
जा.
बाय बाय सगळ्यांना.
अहो जा तुम्ही.
नाही जास्त होऊन जाते.
जा नाही होत, ये
ए पंचेचाळीस किलो काय नाही होत, जाऊ.
नाही लय वजन आमचं. पन्नास किलो आहे माझं.
झालं का पाच? त्या दिवशी
व्हिडिओ.
बाय सगळ्यांना.
बाय.
चला गेले आमच्या मैत्रिणी.
हॅपी जर्नी.
झाला आमचा छान कार्यक्रम, मस्तपैकी झालं हळदीकुंकवाचा कार्यक्रम.
ए प्रियंका बघ ना आता मागं ना मागू कशाला.
गवर बसून झाली. चला तर मग आज इथं थांबू. बाय.